जय शिवराय मित्रांनो. अखेर परभणी, जालना, माजलगाव पट्टा, लातूर, नांदेड ह्या भागांमध्ये आज एक जुलैला दिवसभरामधनं फळ्यामागं फळ्या उठून आणि त्यामध्ये पावसाच्या सरी कोसळून समाधानकारक पाऊस हा झालेला आहे. जवळपास सत्तर टक्के भाग कव्हरिंग ही मराठवाड्याची आणि जवळपास विदर्भाची ही आजच्या डेटला पूर्ण झालेली आहे. जे काही भाग सोडले असतील किंवा ज्या काही भागांना कमी प्रमाणामध्ये पाऊस पडला असेल, पेंडवणी म्हणा, थोडाफार कमी म्हणा, या भागाची कव्हरिंग उद्या दोन जुलैला पूर्ण होते. आजचा जो हा लाईव्ह चालू आहे हा एक जुलै दोन हजार पंचवीस रात्रीच्या साडेआठ वाजता हा लाईव्ह मी घेतो आहे, त्यामुळे तारीख परत विचारायची गरज पडणार नाहीये. तर ही जी काही कंडिशन्स आहेत, ज्या काही गोष्टी आहेत पश्चिम महाराष्ट्राला पोषक ठरणाऱ्या, त्या उद्यापासून ऍक्टिव्ह होते. उद्यापासून मुंबई, कोकण किनारपट्टी, नाशिकमध्ये, पुण्यामध्ये, त्याचबरोबर कोल्हापूरच्या आणि सांगलीच्या बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा जोर हा चांगल्या वाढल्यामुळे या भागातलं वातावरण जे आहे ते अहिल्यादेवीनगरमध्ये समाधानकारक पाऊस ते काही ठिकाणी पेंडुकणी पावसाचा अंदाज हे मागील आपण दोन चार दिवसापासून जवळपास सांगण्याचा प्रयत्न करतोय. पाण्याचा थेंब जो आहे तो मध्यम ते चांगल्या पद्धतीचा मोठा असणार आहे, पण सर्व दूर हा पाऊस रिमझिम स्वरूपाचाच असणार आहे. इथे वाहुणी किंवा अतिमुसळधार पावसाची आपण नोंद सांगितलीच नाहीये. त्यामुळे ह्या भागामध्ये फक्त चार आठ दिवस पिकं चांगले जगवतील. पेंडवणीपेक्षाही रिमझिम पावसामुळे वीजपाणी हा पाऊस होणार आहे. ही अशी कंडिशन अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे, सांगली, सातारा, रत्नागिरी परिसर, त्यानंतर नाशिक जिल्हा हा दोन तारखेच्या रडारवरती येतोय. छत्रपती संभाजीनगरचे बरेचसे भाग उत्तरेकडील कन्नड सिल्लोडच्या भागांना आज पावसाचं आगमन झालंय. पैठणमध्येही काही ठिकाणी पावसाचं आगमन झालंय. तर जे काही सोडलेले भाग असतील वीस पंचवीस टक्के हे उद्याच्या डेटला दोन जुलैला सकाळच्या पारी काही घेईल आणि संध्याकाळच्या पारी पाच सहा वाजता हा घेणार आहे. त्यानंतर जालन्याची जी काही उत्तरेकडील छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये म्हणजे कन्नड सिल्लोडच्या खालचा जो भोकरदन जाफराबाद जो काही भाग आहे इथे आज बऱ्याच ठिकाणी खूपच चांगला पाऊस झाला आहे. देऊळगावराजा असेल, चिखली असेल, पलीकडे मलकापूर परिसर असेल, लोणार परिसर असेल, मंठा परिसर सुद्धा आज काही काही ठिकाणी पाऊस झालाय. जालन्याच्या एकंदरीत सर्व तालुक्यांची जर कहाणी सांगायचं म्हटलं, पावसाचे मोठेचे मोठे फटकारे हे बऱ्याच ठिकाणी झालेत, पण जवळपास तीस टक्के भाग अजून त्यांनी तसाच ठेवलाय. काय झालंय, फक्त पातळून पाणी वगैरे अशी कंडिशन झाली. पण ह्या जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी, अंबड, परतूर या भागामध्ये रात्रीच्या वेळेला चांगली रिमझिम तर काही ठिकाणी पहाटच्या वेळेला चांगली रिमझिम दोन जुलैच्या पहाटे असणार आहे. त्यामुळे राज्यातलं जे वातावरण आहे पुढच्या चोवीस तासामध्ये संपूर्ण कायापालटच करणार आहे अशी कंडिशन स्पष्ट दिसते. ऐंशी मायक्रॉन जी बाष्पकणांची जाडी आहे यामधनं पाण्याचा थेंब उतरण्यासाठी यामध्ये फायदेशीर ठरते. त्यामुळे जो काही पाऊस या मागील आठवड्यापासून रखडलेला होता पाऊस त्या भागांना आजच्या डेटला सुद्धा बऱ्याच ठिकाणी जीवदान मिळालेले आहे.
त्याचबरोबर हिंगोली वाशिमचा जो जोर आहे उद्यापासून आणखीन वाढतोय. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, त्यानंतर जे काही अकोला, अमरावतीमध्ये एखाद दोन भाग सोडले असतील किंवा काही भागांना पावसाचा जे जोर आहे तो कमी राहत असेल तर उद्या त्या भागांमध्ये दुपारी अडीचच्याही अगोदर ऍक्टिव्हिटीमध्ये वाढ होते, तर काही ठिकाणी अकरा बारा वाजता सकाळच्या वेळेला देखील वाढ होते. त्यामुळे संपूर्ण भागाची कंडिशन उद्या पोषक राहणार आहे. विदर्भातला जोर तर आज पहिले आजच्या पेक्षाही दुपटीने उद्याचा असणार आहे. मराठवाड्याची कंडिशन समाधानकारक ते पेंडुर्णी पावसावरती अडकते, पण काही काही भागांमध्ये ढगांची जे आकार आहेत, अल्ट्रासिरस असतील, सेक्टोकोलंबस असतील, यामध्ये मोठ्याच्या मोठ्या फळ्या आल्यामुळे काही काही ठिकाणी विदर्भामधल्यापेक्षाही मराठवाड्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, लातूर परिसरामध्ये काही ठिकाणी चांदणभरी पावसाचे संकेत देखील स्पष्ट आहेत. उद्या जालन्याच्या सर्व तालुक्यामध्ये पाऊस हा पूर्ण आपला भाग व्याप्ती घेतोय आणि इकडे जे काही छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, नाशिक परिसर आहे इथे देखील समाधानकारक पाऊस हा भागबदल पद्धतीनं दिवसभरामधून दोन जुलैच्या संध्याकाळपर्यंत ऍक्टिव्ह असणार आहे. पहाटच्या वेळेला कमेंट करायची काही गरज नाही. सकाळी लोक विचारतात जर तुमची एक जुलै आली पाऊस कुठे? पाऊस काय सकाळी पहाटे येणार नाहीये, काही काही भागांना तो सकाळी येईल, पण कमेंट करायची एवढी घाई करू नका. ठीक आहे, ज्या काही कमेंट्स आता येतात आपल्याला की आमच्याकडे पाऊस झालाय, आवर्जून कमेंट्स करायला येत चला जा. पाऊस झाला पडलाय की भागातला शेतकरी पुन्हा व्हिडिओ पाहायला येत नाही आणि कमेंटही पाहत नाही. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ होतो महाराष्ट्रात कुठेच पाऊस होत नाही या काळामध्ये. जवळपास आजच्या डेटला सत्तर टक्के भाग हा पावसाच्या रडारवरती आहे. जाता जाता फक्त एवढं सांगेन, नक्कीच तुम्हाला मुळे सर पेंडवरती पाऊस पडलाय, धन्यवाद. जे काही माझा मोबाईल नंबर वाप विचारताय तुम्ही, माझा मोबाईल नंबर ह्याच प्रोफाईलमध्ये आहे, तुम्ही प्रोफाईलला फॉलो करून बघा आणि वरती याच्यामध्ये जे काही आपण डिस्क्रिप्शन असतं किंवा स्टोरी असते तिथे आपला नंबर आहे. काही बोलायचं असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, ह्या गोष्टीबद्दल बोलायचे, मी तुम्हाला आवर्जून स्वतः कॉल करेन. ठीक आहे, तर अशा प्रकारची कंडिशन आहे, कोणीही घाबरले जाऊ नका. या काळामध्ये एकानेही पाऊस सांगितला नव्हता, आता कुठेतरी कालपासून मेसेज चेंज झाले, ठाम जो होतो तो मीच आहे. आणि जे काही कमेंट्स येतात आपल्याला अहिल्यादेवीनगर पर्सन, तुम्ही काळजी करू नका. अहिल्यादेवीनगरचं चित्र जे आहे उद्या या टायमिंगपर्यंत बदलणार आहे. थोडाफार उशीर जरी झाला तर अकरा बारा वाजेपर्यंतही तो घेईलच, पण तुमची अहिल्यादेवीनगरची जी तारीख आहे दोन जुलै पूर्ण होऊ द्या. सकाळच्या वेळेला तीन तारखेला मला मेसेज करा सकाळी की काय काय झालं म्हणून. रोहित मगर सर, तुमचा जो मेसेज आहे ना तो मला माझ्या व्हॉट्सअपवरती पहा पाठवा, तो नंबर माझ्याकडे ऑलरेडी आहे. वैजापूरला गोरख पाटील सर, तुमचा दोनदा तीनदा खूप फोन आलाय मला. तुमच्या भागातली कंडिशन उद्या सुधारते, फक्त तुम्हाला पाच सहा वाजेपर्यंत वेटिंग करावं लागेल. आजही तुमच्या भागामध्ये पाऊस झालेला आहे. नवनाथ खांडे सर, तुमची आता वेटिंग आणि वॉचची भूमिका उद्याचे दिवस ठेवा, तुम्हाला पाऊस आवर्जून होणारच आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं चित्र आहे. आणि विशेष म्हणजे आज पाहिलं मी महाराष्ट्रामध्ये बरेचसे गाव आवर्षण प्रणालीमध्ये सुद्धा आहेत. आभाळाच्या दोन तुकडे होऊन दोन साईडने पाऊस पडायला आहे बऱ्याच भागामध्ये, दहा पाच टक्के भाग आहे, जास्त काही नाहीये, ते उद्या सुद्धा कव्हर होतील. ठीक आहे, उद्या विदर्भातला, मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला जोर हा एकसारखा वाढतोय, थोडा विदर्भाचा जास्त असणार आहे.
जालना जिल्ह्यात वालसावंगीला पाऊस नाही म्हणतायत. किती गावं सोडले देखील सांगत चला. दहा पाचच गाव असतील तुमच्या भागामध्ये, बऱ्याच ठिकाणी पाऊस चांगला झालाय तुमच्या परिसरात सुद्धा. उद्या पश्चिम महाराष्ट्रातल्या पुणे, नाशिक क्षेत्रामध्ये, रत्नागिरी आणि सांगली जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त वाढल्यामुळे या अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये त्याचे पडसाद उमटणार आहेत. संध्याकाळच्या पाच सहा वाजेपर्यंत दिवस मावळते कंडिशन ऍक्टिव्ह आहे. ठीक आहे. आज जाफराबाद वगैरे भाग त्यांनी बऱ्याच घेतलाय आणि आजही संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी रिमझिम हा पाऊस होणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये जास्त काळजी करण्यासारखं नाहीये. जाता जाता थोडक्यात सांगतो, उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस आहे, अहिल्यादेवीनगरमध्ये पाऊस आहे, मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस आहे, रत्नागिरी सांगली या भागात देखील आहे. उद्या बुलढाण्यामध्ये जवळपास दुपारच्याही अगोदर काही ठिकाणी सकाळच्या वेळेला पावसाचं आगमन होणार आहे. त्याचमुळे अहिल्यादेवीनगर परिसराची शिर्डी काय असतील, संगमनेर परिसर असेल, पाथर्डी शेवगाव पट्टा असेल, हा कव्हरिंगमध्ये येणार आहे. त्यानंतर इकडे श्रीगोंदा पट्ट्यामागे कडाष्टी बीडचा देखील भाग तो कव्हर करेल. त्याचबरोबर परिस्थिती चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळची मुसळधारेमध्ये असणार आहे. या पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना उद्यापासून अतिवृष्टीचा इशारा असेल. अतिवृष्टी ही पंचवीस ते तीस टक्के भागामध्ये होईल, पण बाकीच्या ठिकाणी संततधार आहे जी ती दिवसभरच राहणार आहे. आणि जे काही भाग आज पेंडवणी पावसात असतील त्यांना रिपीट रिपीट पुढचे चार पाच दिवसही पाऊस चालणार आहे. त्यामुळे कडाष्टीकर असतील, बीड जिल्हा असेल, त्यांना देखील काळजी करण्याचं काम नाहीये. जळगाव जामोदला उद्या होऊन जाईल मित्रा. ठीक आहे. आणि अहिल्यादेवीनगरकडे जे आहे तुमच्याकडे फक्त वीसच टक्के भागांना जोरदार किंवा मुसळधार होईल, म्हणजे चांदणभरी पावसाचे संकेत आहेत. बाकीच्या सर्व शेतकऱ्यांना रिपीट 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 सकाळी चालणार आहेत उद्या दिवसभर. त्यामुळे ती पेनवणी पावसापेक्षाही जास्त प्रमाणाचे होऊ शकतात. मोबाईल नंबर जो आहे तो फेसबुकच्या याच अकाउंटला दिलेला आहे, तुम्ही तिथून तो घेऊ शकता. मला चालूमध्ये कोणी विचारू नका, काही जण विनाकारण कॉल देखील करत असतात. तर जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद. सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, पुन्हा हा व्हिडिओ एकदा पहा आणि ज्यांना कोणाला वाटत असेल त्यांनी तुमच्या प्रोफाईलवरती देखील शेअर करून ठेवू शकता हा व्हिडिओ. आणि आपण इंस्टाग्रामवरती सुद्धा.